श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या दर्शनापासून आणि स्वामींच्या सेवेपासून झालेली आहे. तर देवपूजा वगैरे पटकन आटपून घेतली आणि आज खूप सारे जास्वंदाची फुलं दिसत आहेत, तर ते आमच्या समोरच्या झाडाची आहेत, तिथली ही जास्वंदाची फुलं आहेत आणि काही जे आहेत पिंक कलरची दिसतात ते आपल्या झाडाचे आहेत. तर आजची देवपूजा आटोपली. त्यानंतर मी कडवायला घेतलं होतं तूप. तर तुपामध्ये आज म्हटलं इलायची आणि तुळशीची पाने टाकून पाहूयात, कारण की त्याचा सुगंध खूप छान येतो म्हणून. फर्स्ट टाईम ट्राय करते आहे, कसा रिझल्ट येतो तुम्हाला मी सांगतेच. दर 8 ते 10 दिवसानंतर तूप करत असते, तर इतकंसं असं तूप होत असतं दरवेळेस. आणि खरंच इलायची आणि पान टाकल्यानंतर ना ह्याचा सुगंध खूप छान येत होता. कढई वगैरे घासायला टाकली. त्यानंतर ना संध्याकाळी आम्हाला करायचे होते दिवे. आज श्रावण महिन्यातला शेवटचा शनिवार होता. शनिवारी मारुतीला दिवे नेतात आमच्या इथे. तर 4 शनिवार काही झालंच नव्हतं, तर आज म्हटलं दिवे नेऊयात. तर त्यासाठी आयुषजवळ आई दिवे करून देत होत्या, म्हणजे त्यांनी अगोदर तयारी केली होती त्याची, फक्त मी आल्यानंतर न काढून दिले त्यांना. मुलांनी घेऊन जायचं असतं मारुतीला आणि नारळ फोडायचं असतं, उडीद वगैरे व्हायचे असतात, पण बाकी काही साहित्य वगैरे नव्हतं. नारळ होता, तेल आणि दिवे घेऊनच आयुषला पाठवलं होतं मंदिरामध्ये. इकडं आयुषची मस्ती चाललेली, आईंचं चाललेलं दिवे म्हणजे तयारी रेडी करून द्यायचं त्याच्याजवळ. श्रावण महिन्यातला शेवटचा शनिवार होता, त्याचबरोबर मंदिरामध्ये कीर्तनही होतं आणि जेवणही होते सकाळपासूनच. श्रावण महिन्यातल्या एकाही सोमवारी किंवा एकाही शनिवारी आम्ही प्रसादासाठी नव्हतो गेलो आणि दरवेळेस डावलणं हे योग्य नसतं, म्हणून आजच्या शेवटच्या दिवशी आई आणि मीही दोघीजणी जाणार होतो. तर मला रेडी व्हायचं होतं, तर मी इकडं साडी वेअर केली होती मंदिरात जाण्यासाठी आणि तयार होऊन आईंची वाट पाहत होते. सिम्पलच डेली यूजची जी साडी आहे तीच वेअर केली होती आणि सगळ्या मैत्रिणी वगैरे मिळून आम्ही जाणार होतो. तर आलो होतो मंदिरामध्ये. दही आणि भाताचा जो अभिषेक लावलेला होता तो काढलेला होता, रिमूव्ह केला होता मंदिरातला. तर त्याचं म्हणजे साफसफाई वगैरे चालू होती तिथली. तर दर्शन घेतलं आणि आता आम्ही बाहेर चाललेलो. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इथल्या मंदिराचा पूर्ण व्हिडिओ दाखवला होता. दर्शन वगैरे घेऊन आता आम्ही जेवणासाठी बाहेर चाललेलो होतो. तर ही माझी मैत्रीण आहे उर्मिला.
आम्ही सगळेजण जेवाय बसलेलो, ह्या दोघी एकत्र बसलेल्या, कारण की उर्मिलाला भात खायचा नव्हता त्याच्यामुळं. आणि आम्ही तिघी चौघीजणी एकाच लाईनीत बसलेलो, आई पण होत्या शेजारीच. असा होता आमचा शेवटचा श्रावणी शनिवार. कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशा छानशा व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.